नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. चला तर मग आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, तर आजचा स्वामी संदेश आहे. माऊली सांगतात, आयुष्यात टर्निंग पॉईंट फार महत्त्वाचा. कुठल्या वाटेने जायचं हे ठरवता आलं पाहिजे. मागे गेलेली वाटच जास्त प्रिय असते. कितीही खाचखळगे असले तरीही पुढच्या वाटेशी डिस्कशन करता येत नाही. ओपनली अनोळखी असते म्हणून असे कदाचित, पण निर्णय अचूक घेतले जातात ॲक्सिडंटली आणि प्रत्येक पॉईंट टर्न इन करता येतो. हा टर्निंग पॉईंट प्रत्येक वाटेवर दिसतो, तोही आयुष्याच्या चोर रस्त्यात. नेहमी लक्षात असू द्या, ठाम राहायला शिकावं. निर्णय चुकला तरी हरकत नाही. स्वतःवर विश्वास असला की जीवनाची सुरुवात कुठूनही आणि केव्हाही करता येत असते. मोठे निर्णय घेताना घाबरणे चुकीची गोष्ट नाही, पण भीतीपोटी निर्णयच न घेणे ही मात्र चुकीची गोष्ट आहे. बदलावं लागेल आपल्याला आपल्या स्वप्नांसाठी काही कठोर निर्णय घ्यावे लागतील. तेच तेच करून काही नाही होणार आहे. विचार बदलावे लागतील, रिस्क घ्यावे लागेल. जे नाही जमणार ते जमवावं लागेल. मार्ग बदलावा लागेल, माणसांपासून थोडं वेगळं राहावं लागेल. तेव्हाच तुम्हाला जे पाहिजे ते मिळवू शकाल. निर्णय चुकला म्हणून माणूस वाईट नसतो. कदाचित परिस्थितीने माणसाला चुकीचा निर्णय घेण्यासाठी भाग पाडलं असेल. दुसऱ्याला चुकीचं समजण्यापेक्षा त्याची परिस्थिती समजून घेतलं तर नात्यात एक वेगळाच गोडवा तयार होत असतो. स्वतःचे निर्णय स्वतः घ्या. चुकेल तर अनुभव येईल किंवा देतील आणि पुढील मार्ग सोपा बनवतील. तोच निर्णय स्वतःचे स्वातंत्र्यही अबाधित ठेवतील. काही वेळा पुढे जाणे खूप कठीण असते, परंतु एकदा तुम्ही पुढे गेल्यावर तुमच्या लक्षात येईल का हा तुम्ही घेतलेला सर्वोत्तम निर्णय होता. आयुष्यातले निर्णय चुकतात आणि मग आपलं आयुष्य चुकत जातं. कधी कधी तर प्रश्नच कळत नाही आणि उत्तरही चुकत वाटतं. सोडवताना वाटते सुटत गेला गुंता, पण प्रत्येक वेळी नवीन एक गाठ बनत जाते. दाखवणाऱ्याला वाट माहिती नसते, चालणाऱ्याचे ध्येय मात्र हरवून जाते. काही गोष्ट वाटत तितक्या सोप्या नसतात. अनुभव म्हणजे काय आपल्याला तेव्हाच कळत असते. स्वामी भक्तांनो, जर असंच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे तुमची काही अडचण असेल अथवा श्री स्वामी समर्थ टाईप करायलाही विसरू नका. प्रत्येक नात्याला एक सीमी असते. आपण ती सीमा ओलांडली की नातं गुरफटायला सुरुवात होते. त्यामुळे नातं टिकवायचं असेल तर मर्यादा पाळा आणि समोरच्याला विचारून निर्णय घेत जा. काही करायचं मन झालं तर, कारण एकत्र जरी असली दोघे. माऊली सांगतात, निर्णय आयुष्याचा गुंता सोडवताना असे वाटते सुटत गेला गुंता, पण चुकत जातात निर्णय आणि पडत जाते नवीन एक गाठ.
एक निर्णय आपलं व आपल्या माणसांचं आयुष्य बदलतं. आपल्या आयुष्याचा मार्ग, प्रवास, वाटेत येणारी सुख-दुःख, आपल्या आयुष्यात काय करायचं नाही करायचं, कोणासाठी व कोणासोबत घालवायचं हे फक्त एक निर्णय ठरवतं. त्यामुळे निर्णय घेताना विचार करून घ्यावं. नेहमी लक्षात असू द्या, जीवनात एकदा निर्णय घेतला की मागे फिरू नका, कारण मागे फिरणारे इतिहास रचू शकत नाहीत. जो व्यक्ती शिक्षित आहे, काम करण्यात आळस करत नाही, तो जागरूक राहतो आणि जागरूक व्यक्तीच यशस्वी होत असतो. माणसं कशी ओळखायची? अनुभव आणि दुःख हाच त्यावरचं उत्तर आहे. कारण ह्यामधून असे काही गोष्टी समजतात ज्यामुळे आपण पुढे सतर्क राहतो. पण त्यामुळे कधी कधी आपण त्या लोकांना पण गमावून बसू जे चांगले असतात, पण आपल्याला ते वाईट दिसतात. म्हणून जरा सांभाळून निर्णय घ्या. निर्णय चुकतात आयुष्यातले आणि मग आयुष्यच आपलं चुकत जात असतं. जीवन एक प्रवास आहे, त्यातला प्रत्येक क्षणांचा तुम्ही नक्कीच आनंद घ्या. माऊली सांगतात, जर तुम्ही नेहमीच सर्वसाधारण जीवन जगण्याचा प्रयत्न करीत असाल तर तुम्हाला कधीच हे उमजणार नाही की तुम्ही किती असामान्य आहात ते. आयुष्यात नेहमी कोणासोबत किंवा कोणासाठी जगता याचा विचार एकांतात बसून नक्कीच करा. कारण की आपण नसल्यावर सर्वात जास्त फरक कोणाला पडतो ते ओळखा. बस त्या व्यक्तीसाठी जगायला शिका. आपली सावली निर्माण करायची असेल तर ऊन झेलायची तयारी देखील आपल्यात असावी लागते. हिरा आणि काचेत फरक ओळखायचा असेल तर उन्हात ठेवा. जी गरम होते ते काच आणि जो थंड राहतो तो हिरा. आपल्या आयुष्यात कितीही संकटे आली तरी थंड राहा, कारण संकटात जो स्वतःला शांत ठेवून संकटावर मात करतो तोच खरा हिरा असतो. चुकीच्या बाजूला उभा राहण्यापेक्षा एकटं उभं राहणं केव्हाही चांगलंच असतं. आयुष्यात कोणत्या गोष्टीला प्राधान्य द्यायचं आणि कोणत्या गोष्टीला सोडायचं हे उमगलं की मग जगणं सोपं होऊन जात असतं. नाहीतर आपला बराचसा वेळ अग्रक्रम ठरवण्यातच निघून जात असतो. आज आयुष्यात येणारा प्रत्येक धडा तुम्हाला उद्याच्या परीक्षेसाठी तयार करत असतो. प्रत्येक माणूस दुसऱ्या माणसावर तेवढ्याच प्रमाणात प्रेम करतो जेवढ्या प्रमाणात पुढचा माणूस त्याच्या मनासारखं वागतो. नेहमी लक्षात असू द्या, एखाद्याने आपल्याला वाईट म्हटलं तर फारसं मनावर घेऊ नये, कारण या जगात असा कोणीही नाही आहे ज्याला सगळेच लोक चांगलं बोलत असतात. जेवढी मोठी स्वप्न असतात तेवढ्याच मोठ्या अडचणी पण येतात आणि जेवढ्या मोठ्या अडचणी येतात यशसुद्धा तेवढंच मोठं येतं. जगानं वेड्यात काढलेली माणसं पुस्तकाच्या धड्यात सापडत असतात. आयुष्यात आपण घेतलेला कोणताच निर्णय हा कधीच चुकीचा नसतो. फक्त तो बरोबर आहे हे सिद्ध करण्याची जिद्द आपल्या अंगी हवी असते. कधी कधी माणसं इतकी कठोरपणे वागतात, सुखाचे फुले पसरले कितीही आपण त्यांच्या वाटेवर तर ते मात्र आपल्याला दुःखाच्या काट्यांवरच चालायला लावत असतात. अडचणीत असताना अडचणीपासून दूर पळणे म्हणजे अजून मोठ्या अडचणीत जगण्यासारखेच आहे.
नेहमी लक्षात असू द्या, दोन पाय किती विसंगत असतात. एक पुढे आणि एक मागे असतो. पुढच्याला गर्व नसतो आणि मागच्याला अभिमान नसतो, कारण त्याला माहिती असतं की क्षणातच हे बदलणारं असतं. याचंच नाव जीवन असं असतं. काही वेळा आयुष्यात आपल्याला त्रास होणं देखील गरजेचं असतं. आपण वाईट आहोत म्हणून नाही, तर चांगलं वागणं कुठं थांबवायचं हे कळण्यासाठी. आपल्या दुसऱ्याला व्यक्तीचा दृष्टिकोन अलगद बदलता येत नाही, पण आपला एखाद्या घटनेकडे पाहण्याचा दृष्टिकोन दुसऱ्याला आपण पटवून नक्कीच देऊ शकतो. नेहमी लक्षात असू द्या, मनात चांगले विचार असले की सगळ्या गोष्टी सातत्याने होतच असतात. चातुर्य बुद्धी, सुंदर मन, दयाळू हृदय या अमूल्य गोष्टी या संपूर्ण सृष्टीत फक्त दोनच व्यक्तीकडे पाहायला मिळतात. एक म्हणजे जग चालवणारा परमेश्वर आणि दुसरं म्हणजे जग सांभाळणारी स्त्री. काही माणसांना सवय असते हातात असलेला हिरा सोडून कोळशाकडे जाण्याची. समाजात विशिष्ट उंची गाठेपर्यंतच सगळा संघर्ष असतो, पण एकदा अपेक्षित उंचीवरून पोहोचलात की आयुष्यातल्या अनेक समस्या ती उंचीच सोडवत असते. नेहमी लक्षात असू द्या, कधी कधी प्रवाहाविरुद्ध पोहत जाण्याचे धैर्य दाखविलेच पाहिजे. आनंदी आणि प्रेरक सुविचार तुम्हाला ऐकायचे असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. आणि लक्षात असू द्या, प्रत्येकाच्या अंगी कोणता ना कोणती खूबी लपलेली असते, ती ओळखा आणि त्याचा पाठपुरावा करा. स्वतःची ओळख करून घ्या आणि चांगले अंगी लपलेले चांगले गुण जगासमोर मांडा, तुम्हाला खूप फायदा होईल. केवळ स्वतःची पोळी भाजून घेण्याच्या स्वार्थापोटी नको, तिथं स्वतःच्या स्वाभिमानाचा लिलाव करण्यात कसलं आले मोठेपण. माऊली सांगतात, बोलावे बरे बोलावे खरे, कोणाच्याही मानावर पडू नये वरे. थोडक्यात समजणे, थोडक्यात समजावणे, शब्दांमुळे दंगल, शब्दांमुळेच मंगल, शब्दांचेही जंगल जागृत राहावं. जिभेवर ताबा सर्व सुखदाता, पाणी वाणी नाणी हे नसुने. नेहमी लक्षात असू द्या, पावसात भिजणाऱ्या उंदराच्या पिल्लांना एका कबुतराने आपल्या पंखाखाली रात्रभर आसरा दिला. सकाळी त्या कबुतराला उडताही येत नव्हतं, कारण ज्याला आसरा दिला त्या उंदराच्या पिल्ल्याने रात्रभर कबुतराचे पंख कुरडले होते. म्हणून आसरा कोणाला द्यावा हेही महत्त्वाचे असते. माणसांच्या आयुष्यात अडचणी कुठे आणि कशी येतील याची कल्पना नसते. त्रास करून घेतला तर आयुष्यात कशाचाही त्रास होतो आणि साजरा केला तर आयुष्याचा प्रत्येक क्षण खास होऊन जात असतो. जीवनात संकटे आपल्याला उद्ध्वस्त करायला येत नाही, तर आपल्याला लपलेल्या सामर्थ्य व शक्ती यातून बाहेर काढायलाच येत असतात. आयुष्यात सर्वात सुंदर क्षण जेव्हा आपले माऊली सांगतात, काही वादळ विचलित करण्यासाठी नाही तर वाट मोकळी करण्यासाठीच येत असतात. स्वतःमध्ये हरवल्याशिवाय स्वतःला शोधता येत नाही. वाईट गोष्टींना संपवून जीवन सुरुवातीच्या मधामधला किंवा मधातला बदल घडवून आणणारा काळ म्हणजेच आयुष्य असतं. जेव्हा सगळं संपून गेले असं आपल्याला वाटत असतं, तीच खरी तर वेळ असते नवीन काहीतरी सुरू होण्याची. परिस्थिती गरीब असली तरी चालेल, पण आपले विचार भिकारी नसावेत. नेहमी लक्षात असू द्या, खूप काही अपेक्षा करावी आणि सत्यात काहीतरी वेगळंच असावं. असे प्रसंग प्रत्येकाच्या आयुष्यात येतात. कोणतीही अपेक्षा न करता मिळणारी गोष्ट जे सुख देऊन जाते त्याला तोड नसते. कारण मुद्दाम लावलेल्या एअर कंडिशनपेक्षा अचानक अंगावरून गेलेली वाऱ्याची झुळूक जास्त आपल्याला सुख देऊन जात असते. एक लाख मोलाचा सल्ला ऐका, मिळालंच सुख तर उपभोगायचं, ते मिरवत नाही बसायचं. झालंच दुःख तर पचवायचं, ते गिरवत नाही बसायचं. आल्याच अडचणी तर लढायचं, पळून नाही जायचं. मिळालंच प्रेम तर जवळ करायचा, त्याचा हिशोब नाही मांडत बसायचा. दिलंच आहे जीवन तर जगायचं, उगाच दिवस नाही ढकलत बसायचं. सुखासाठी धडपड हवी, पण त्या सुखाला कुठेतरी समाधानाची सीमा देखील असावी. मुळात शाश्वत असं काहीच नसतं. वेळेनुसार बऱ्याच गोष्टी बदलतात, परिस्थिती बदलते, माणसं बदलतात, त्यासोबत आपणही बदलायला हवं. बदल हा गरजेचा आणि त्यातून मिळणाऱ्या चांगल्या वाईट अनुभवांमधून शिकता यायला हवं. बदल आपल्याला हा स्वीकारता देखील यायला हवं. पराभव पहिल्यांदा रणांगणात होत नाही, तर पराभव पहिल्यांदा आपल्या मनात होत असतो. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. लक्षात असू द्या, उगीच मोठेपणा दाखवून सहानुभूती मिळवण्यापेक्षा आहे तसं राहून सहानुभूती मिळवलेली चांगलीच असते. उद्या करू, नंतर बघू हा विचार कधीच आपल्याला यशस्वी होऊ देणार नाही. त्यामुळे जे काही करायचं आहे ते आज आणि आत्ताच करा. भीती आणि नैराश्याचा मानवाला काहीच उपयोग नाही. आयुष्यातील अवघड वळणावर तुमच्या हृदयात वसणाऱ्या आंतरिक वास्तवावर विश्वास ठेवा आणि तुम्ही नक्कीच पुढे जा. नेहमी लक्षात असू द्या, शून्यालाही देता येते किंमत, फक्त त्याच्यापुढे एक होऊन तुम्ही नक्कीच उभा राहा. जी माणसं भावनाप्रधान असतात त्यांच्या स्वाभिमानाला जर जबरदस्त धक्का लागला तर दोनांपैकी एक काहीतरी होतं. काही माणसं गप्प बसतात, मनातल्या मनात कुटतात आणि निवृत्तीचा मार्ग पत्करून सगळं आयुष्य एखाद्या बाबळीच्या झाडासारखं शुष्क घालतात. या उलट काही माणसं चिडून उठतात, सरासर विचार गुंडाळून ठेवतात आणि मग सगळ्यांवर वार करीत सुटतात. अशी माणसं एकेकाळी भावनाप्रधान होती हे सांगून खरं वाटत नाही. माऊली सांगतात. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका आणि कमेंटद्वारे तुमची काही अडचण असेल किंवा श्री स्वामी समर्थ टाईप करायलाही विसरू नका. आयुष्य जगायचे सोपे गणित आहे का? जिथे आपली कदर नाही तिथे कधीही जायचे नाही. जे आपल्याला पचत नाही ते कधीही खायचे नाही. ज्यांना खरं सांगितल्यावर राग येतो त्यांची मनधरणी करत बसायची नाही. जे एकदा नजरेतून उतरले त्यांचा त्रास करून घ्यायचा नाही. वेळ पाहून बदलतो त्याला मित्र बनवायचा नाही आणि कितीही संकट आले तर कोणालाही घाबरायचे नाही.
नेहमी लक्षात असू द्या, ऐकून घेणारा आणि दुसऱ्यांना ऐकवणारा अशी दोन प्रकारची माणसं असतात. ऐकून घेणारा समोरच्या व्यक्तीचे बोलणे संपल्यानंतर बोलतो आणि विषयाला अनुसरून बोलतो. ऐकवणारा दुसऱ्याचे म्हणणे ऐकत बसत नसतो. त्याचे विचार हे त्याच्यासाठी योग्य आणि अंतिम असतात. ऐकून घेण्यात विनम्रता असते, सहनशीलता असते, माणुसकी असते, संस्कारही असतात आणि उत्तम माणूस बनण्यासाठी हे गुण आपल्याला माणूस म्हणून असायलाच हवेत. नेहमी लक्षात असू द्या. चांगल्या गोष्टी कोणालाही जास्त वेळ सांगत बसू नये, कारण एका विशिष्ट वेळेनंतर तुमची चांगली गोष्ट ही फक्त बडबड म्हणून समजली जात असते. आयुष्य सुगंधित अगरबत्तीसारखं असावं, पण सुगंधित अगरबत्ती सिद्ध होण्यासाठी तिची स्वतः जळण्याची तयारीसुद्धा असायला हवी, तेव्हाच पेटून सुगंध पसरवू शकते. आता फक्त मंद निखार असतो, जी स्वतः जळत असते आणि आजूबाजूला असलेल्या अनेक आपल्या कर्तृत्वाची दखल घ्यायला लावते. आपसूक त्या लोकांच्या तोंडून शब्द बाहेर पडावेत, वा क्या बात है. नेहमी लक्षात असू द्या. देव म्हणतो, तुला मनुष्याविषयी जास्त आश्चर्य का वाटले? देवाने तेव्हा उत्तर दिले, मनुष्य पैसा मिळवण्यासाठी आरोग्य गमावतो व आरोग्य परत मिळवण्यासाठी तो सर्व पैसा खर्च करतो. तो भविष्याच्या काळजीत वर्तमान गमावतो, त्यामुळे तो वर्तमानही जगत नाही व भविष्यातही जगत नाही. तो असा जगतो की कधी मरणार नाही आणि असा मरतो की कधी जगलाच नाही. नेहमी लक्षात असू द्या. माऊली सांगतात, समोरच्यामध्ये वाईटपणा दाखवणे ही सामान्य माणसांची ओळख असते आणि वाईटांमध्ये चांगले शोधणे ही मात्र खास माणसांचीच ओळख असते. कोणतीही गोष्ट न चिडता, न रागावता सांगणे हे ज्याला जमलं त्याला आयुष्य जगायचं जमलं. कारण समोरच्यावर चिडणं खूप सोपं आहे, पण त्याचं मन न दुखवता त्याला ती गोष्ट सांगणं तेवढीच अवघड असते. आयुष्य बदलण्यासाठी तुम्हाला फक्त एकाच व्यक्तीची गरज असते, तो म्हणजे खुद्द तुम्हीच. जीवन म्हणजे काय? जगण्याचा अर्थ नीट समजून घेण्यासाठी तुम्ही या तीन ठिकाणी आवर्जून भेट द्या. एक रुग्णालय, दुसरं तुरुंग आणि तिसरं स्मशानभूमी. रुग्णालयात गेल्यावर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला मिळालेल्या चांगल्या आरोग्याइतके या जगात दुसरं काहीच नाही आहे. तुरुंगात गेल्यावर स्वातंत्र्याचे महत्त्व तुम्हाला समजेल. स्वातंत्र्य ही जगातील सर्वात मौल्यवान गोष्ट असल्याचे तुमच्या लक्षातही येईल. स्मशानभूमीत गेल्यावर जीवनाचे मोल तुमच्या लक्षात येईल. आज आपण इथे चालत आलेलो असतो आणि उद्या कोणीतरी आपल्याला खांद्यावर घेऊन नेणारं असतं. कडू सत्य हेच, आपण या जगात काहीच घेऊन येत नाही आणि जातानाही काहीच नेऊ शकत नाही. त्यामुळे विनम्रपणे वागा, देवाप्रती कृतज्ञ भाव ठेवा, त्यांच्याकडे तुम्ही आभार व्यक्त करा. लोक म्हणतात माणसाची सही आणि स्वभाव बदलत नाही, परंतु बोटाला जखम झाली तर सही बदलते आणि मनाला जखम झाली की स्वभाव सुद्धा बदलत असतो.
माऊली सांगतात, आपल्या आयुष्यात येणाऱ्या किंवा घडणाऱ्या गोष्टींना आपण नाही का म्हणत नाही? न पटणाऱ्या, न पेलणाऱ्या गोष्टी आपण का स्वीकारतो? आपण दुसऱ्याला आपल्यावर अतिक्रम करून देतो. जेव्हा आपल्याला त्याचा वीट होतो तेव्हा उशीर झालेला असतो आणि जेव्हा आपल्याला त्याची चटक लागते तेव्हा इतरांचा इंटरेस्ट संपलेला असतो. स्वामी सांगतात, वाक्यरचना कशी करायची हे व्याकरण शिकवतं, का करायची हे विचार सांगतो. मला नेहमीच विचारांचा मोह पडतो. माणूस विचारांनी वाढतो, ह्या कारणाने नाही. माऊली सांगतात, क्षेत्र कोणतेही असो, आयुष्यात कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट जर प्रामाणिक असेल तर तुमच्या यशालाही पर्याय नाही. जो इतरांना संपवण्याची तयारी करतो स्वतःला वाचवण्यात तो कमी पडत असतो आणि जो दुसऱ्याला वाचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो तो स्वतः कधीच संपत नाही. हीच नियती आहे. माणसाला दुसऱ्याची वाट लावता लावता स्वतःची वाट केव्हा लागते हे समजत देखील नाही. माणसांचा दर्जा हा जात आणि मिळकतीवरून ठरत नसतो, तर तो विचारांवरून ठरत असतो. धर्म कोणताही असो, चांगला माणूस बना, कारण शेवटी हिशोब कर्माचा होतो, तुमच्या धर्माचा नाही. माऊली सांगतात, माणूस वेगळा वागतोय, बिघडला, कामातून गेला असं आपण पटकन एखाद्या व्यक्तीबद्दल बोलतो, पण तसं नसतं. त्या सगळ्यांचा अर्थ तो आपल्याला हवा तसा वागत नाही एवढाच असतो. समोरची वाट डोळ्यांना दिसेनाशी झाली म्हणजे वाटच उरलेली नाही असं आपण समजतो. ती चूक वाटेची नसते, आपल्या नजरेची असते. एखाद्या अतिशहाण्याला उत्तर देण्यापेक्षा निशब्द होऊन पुढे गेलं ना की त्याला त्याची लायकी समजायला वेळ लागत नाही. नेहमी लक्षात असू द्या, आजकाल लोकांना वेळ नाही म्हणे, लाईफ काय आपली तर खेळ नाही म्हणे. आपला विचार सोडून लोकांचा जास्त करतो आणि स्वतःला भेटायला सतत तडफडतो. माऊली सांगतात, किती अर्थ दडलेला आहे या वाक्यात, नक्कीच ऐका. अश्रू सांगून जातात दुःख किती आहे, विश्वास सांगून जातो जोडीदार कसा आहे, गर्व सांगून जातो पैशाचा माज किती आहे, संस्कार सांगून जातात परिवार कसा आहे, वाचा सांगून जाते माणूस कसा आहे, संवाद सांगून जातात ज्ञान किती आहे, ठेच सांगून जाते लक्ष कुठे आहे, डोळे सांगून जातात व्यक्ती कशी आहे, स्पर्श सांगून जातो मनात काय आहे आणि वेळ दाखवते नातेवाईक कसे आहेत. भावकीतली चार माणसे एका दिशेने तेव्हा चालत असतात जेव्हा पाचवा खांद्यावर असतो. संपूर्ण आयुष्य आपण याच विचारात जगत असतो की लोक काय म्हणतील, आणि शेवटी लोक तेच म्हणत असतात की राम नाम सत्य है. माणसांची कदर करायची असेल तर जिवंतपणीच करा, कारण तिरडी उचलण्याच्या वेळी तिरस्कार करणारे सुद्धा रडत असतात. मेल्यावर माणूस चांगला होता असं म्हणण्याची प्रथा आहे आणि जिवंतपणी माणूस ओळखता येत नाही हीच तर खरी व्यथा आहे. म्हणून माणसांना जिवंतपणी समजून घ्या. मेल्यावर समाधीवर फुलं वाहण्यात काहीच अर्थ नसतो. चांगल्या माणसांवर एवढा विश्वास ठेवा जेवढा आपल्या आजारपणात औषधांवर ठेवतो, कारण औषध जरी कडू असलं तर ते आपल्या फायद्याचंच असतं.
वाईट दिवस कायमचे नसतात, ते फक्त तुमचा संयम तपासतात. अंधार नसेल तर प्रकाश कसा वळणार किंवा कळणार? दुःख नसेल तर आनंदाची किंमत कोण जाणणार? म्हणून प्रत्येक दिवस मनापासून तुम्ही नक्कीच जगा. पंगत चुकली तर एक वेळची भाकरी चुकते, पण संगत चुकली तर आयुष्याची दिशाच बदलते. म्हणून संगत चांगलीच करा. नेहमी लक्षात असू द्या, भरलेला किस्सा माणसाला दुनिया दाखवते, रिकामा किस्सा मात्र दुनियेतील माणसं दाखवत असतो.
स्वामी माऊली
आपल्या भक्तांना सांगतात, लक्षात असू द्या, थकलेल्या शरीराला कुठेही झोप लागते, पण थकलेल्या मनाला कुठेच झोप लागत नाही. म्हणून शरीर थकले तरी चालेल, परंतु मनाला कधी थकू देऊ नका. नियती एक महान आत्मा या पृथ्वीवर पाठवते. आयुष्य नावाची बहुमोल चीज माणसांना बहाल करते. या सगळ्याचा आस्वाद घेण्याऐवजी माणसंच माणसांची वैरी कशी होतात? चुका टाकण्याचा एकमेव मार्ग म्हणजे किंवा टाळण्याचा एकमेव मार्ग म्हणजे अनुभव मिळवणं. अनुभव मिळवण्याचा एकच मार्ग, चूक करणं. नेहमी लक्षात असू द्या. माऊली सांगतात, स्वतःचा चेहरा ओळखण्यासाठीही आरशाची मदत घ्यावी लागते. आरशा इतका विश्वासू ट्रस्टी जगात दुसरा कोणी नाही. आपण आरसा व्हायचं, त्याच्या मनाचं प्रतिबिंब पाहायचं. क्रोध, स्पर्धा, हेवा, मत्सर, प्रेम सगळी रूप पाहायची. आपण आपल्या मनाचं ट्रस्टी व्हायचं. अफरातफर करायची नाही, मग खरं मन प्रकट होतं. माऊली सांगतात, परतीचा प्रवास सुरू झालाय, थोडा भावनांचा पसारा. आपलेपणाचा मुखवटा घालून खूप लोक जवळ येण्याचा प्रयत्न करतात. मोकळेपणाने आपण त्यांना आपली सुखदुःखे सांगतो, त्या लोकांकडून नंतर त्याचा गावभर बोंबाटा होत असतो. प्रत्येक माणूस ज्याच्या त्याच्या जागी योग्यच असतो. अयोग्य असते ती परिस्थिती आणि परिस्थितीमुळे बदलते ती त्याची मनस्थिती. नेहमी लक्षात असू द्या. रावण होणे तरी कुठे सोपे आहे? रावणामध्ये अहंकार होता तसा पश्चातापही होता. वासना होती तसा संयमही होता. सीतेच्या अपहरणाची ताकद होती तसेच सहमतीविनाही होती. माऊली सांगतात, दुसऱ्यांच्या ताटातलं हिसकावून खाण्यात एखाद्याला आपली शान वाटते, तर कोणाला आपल्या ताटातलं दुसऱ्या तोंडात भरवण्यात समाधान वाटतं. हा खेळ संस्कार, समाज आणि मानसिकतेचाच आहे. परंतु एक गोष्ट मात्र पक्की आहे की दुसऱ्यांचं हिसकावून खाणाऱ्याचं पोट कधी भरत नाही आणि वाटून खाणारा कधी उपाशी मरत नाही. जीवनात सुखदुःखांचे प्रसंग सर्वांवर येतात, मग तो पंत, संत, महंत किंवा भगवंत असो. म्हणून अशा प्रसंगी देव, देवस्करी, अंगारे, धुपारे यासाठी बुवा बाबांकडे धावण्याऐवजी ईश्वर स्मरण करीत स्थिर चित्ताने त्या प्रसंगांना धैर्याने तोंड देणे हा शहाणपणा मार्गच आपल्याला योग्य असतो. भावनाप्रधान स्वभाव हा आता गुण राहिलेला नाही, तो गुन्हा आहे, शाप आहे. आपण ज्याच्यासाठी जीव टाकून खपतो त्या भावनाप्रधान स्वभावाचा गैरफायदा होत असतो.
नेहमी लक्षात असू द्या, तुम्ही कोणासाठी कितीही केले तरी ते कुठेतरी कमी पडतंच. कारण सत्य चप्पल घालून तयार होईपर्यंत खोटं गावभर हिंडून आलेलं असतं. स्वामी भक्तांनो, नेहमी लक्षात असू द्या, स्वामी माऊली सांगतात. तर असेच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.